नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर जुनी पेन्शन म्हणजे Old Pension योजना लागू करण्याबाबत अखेर GR निर्गमित दिनांक 28/4/2025 याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता जुनी पेन्शन योजनेबाबत अखेर GR कशा पद्धतीने निर्गमित करण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, जुनी पेन्शन Old Pension योजना लागू करण्याबाबत अखेर GR निर्गमित दिनांक 28/4/2025. बघा, Old Pension Scheme update काय आहे. शालेय शिक्षण विभागामार्फत दिनांक 28 एप्रिल 2025 रोजी निर्गमित शासन निर्णयानुसार केंद्र सरकारच्या धर्तीवर दिनांक 1/11/2005 रोजी अथवा त्यानंतर राज्य शासनाच्या सेवेत रुजू झालेल्या शासन निर्णयातील नमूद पात्र कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यास मंजुरी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. बघा, जुनी पेन्शन योजना केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना जे कर्मचारी NPS योजना लागू होण्याच्या अगोदर नोकरीची जाहिरात प्रसिद्ध झाली होती, परंतु त्यांना NPS योजना लागू होण्याच्या दिनांकानंतर रुजू करण्यात आले होते, अशांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येत आहे. केंद्र सरकारच्या याच धर्तीवर राज्य सरकारकडून दिनांक 1/11/2005 पूर्वी पदभरतीकरिता जाहिरात अधिसूचना निर्गमित करण्यात आलेले, परंतु त्यांना दिनांक 1/11/2005 रोजी अथवा त्यानंतर राज्य शासन सेवेत रुजू करण्यात आलेले आहेत. अशांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यास अथवा विकल्प देण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. बघा, जुनी पेन्शन योजनांमधील प्रमुख आर्थिक फायदे. जुनी पेन्शन योजना म्हणजे Old Pension योजनांमध्ये कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर शेवटच्या शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन तर त्यासोबत प्रचलित महागाई भत्ता अदा करण्यात येतो. तसेच भविष्य निर्वाह निधी योजना ही लागू असते. यामुळे जुनी पेन्शन योजनाच निवृत्तीनंतर फायदेशीर ठरते. शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक 28 एप्रिल 2025 रोजीच्या या शासन निर्णयानुसार शिक्षण विभागातील प्राचार्य व अधिव्याख्याता पदावरील ज्याच्या पदभरतीची जाहिरात ही दिनांक 1/11/2005 पूर्वी आहे, अशा कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्यास अखेर परवानगी या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
तर वरील कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत खाते बंद करून त्यावरील व्याजाची रक्कम हे संबंधित कर्मचाऱ्यांच्या GPF खाती तर सरकारचे योगदान सरकारच्या खाती जमा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या संदर्भातील सविस्तर GR या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा, या ठिकाणी तुमच्या समोर GR आहे. GRमध्ये एकूणच जुनी पेन्शन योजना म्हणजे ओल्ड पेन्शन स्कीमबद्दल काय अपडेट आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, दिनांक 1/11/2005 पूर्वी पदभरतीची जाहिरात किंवा अधिसूचना निर्गमित झालेल्या तथापि दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत रुजू झालेल्या प्राचार्य व अधिव्याख्याता शिक्षण सक्षमीकरण शाखा सहवर्गातील पात्र अधिकाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, दिनांक आहे 28 एप्रिल 2025. बघा, प्रस्तावना काय सांगतोय थोडक्यात आपण जाणून घेऊया GRमध्ये. दिनांक 1/11/2005 पूर्वी पदभरतीची जाहिरात किंवा अधिसूचना हे निर्गमित झालेल्या तथापि दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत रुजू झालेल्या शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा किंवा निवृत्ती वेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण नियम 1984 व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व अनुषंगिक नियमांच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय म्हणजे वन टाईम ऑप्शन या ठिकाणी देण्याबाबत संदर्भ क्रमांक 1 येथील या शासन निर्णयान्वये निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तसेच त्याकरिता अवलंबावयाची कार्यपद्धती संदर्भ क्रमांक 2 येथील या शासन परिपत्रकान्वये प्रसिद्ध देखील करण्यात आलेली आहे. सदर निर्णयानुसार शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या अधिपत्याखालील महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ शिक्षण सक्षमीकरण शाखा व महाराष्ट्र शिक्षण सेवा शिक्षण सक्षमीकरण शाखा गट ब या सहवर्गातील दिनांक 1/11/2005 पूर्वी पदभरतीची जाहिरात आलेल्या तथापि दिनांक 1/11/2005 रोजी व त्यानंतर शासन सेवेत रुजू झालेल्या प्राचार्य आणि अधिव्याख्याता यांचे जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबतचे अर्ज हे विकल्प शासनास प्राप्त झाले आहेत. दुसरं आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोग जाहिरात क्रमांक 5 दिनांक 20/2/2003 अन्वये प्राचार्य महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ शिक्षण सक्षमीकरण शाखा आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोग जाहिरात क्रमांक 1 या ठिकाणी दिनांक 8/4/2004 अन्वये अधिव्याख्याता महाराष्ट्र शिक्षण सेवा गट ब व शिक्षण सक्षमीकरण शाखा या पदांच्या सरळ सेवा भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरातीतील अनुसरून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने केलेल्या या शिफारशीनुसार पात्र उमेदवारांना शालेय शिक्षण व क्रीडा विभागात प्राचार्य गट अ शिक्षण सक्षमीकरण शाखा व अधिव्याख्याता गट ब शिक्षण सक्षमीकरण शाखा या पदावर नियुक्ती देण्यात आली आहे. तिसरा आहे, सब उपरोक्त परिच्छेदात नमूद जाहिरातीस अनुसरून नियुक्ती देण्यात आलेल्या प्राचार्य आणि अधिव्याख्याता यांना वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 2/2/2024 मधील तरतुदी हे पूर्ण करीत असल्यामुळे महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण नियम 1984 व अनुषंगिक नियमांच्या तरतुदी लागू करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. याबाबत पुढील प्रमाणे शासन आदेश देण्यात येत आहे. बघा, शासन आदेश काय सांगतोय. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत खालील विवरण पत्रात नमूद करण्यात आलेल्या या महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ शिक्षण सक्षमीकरण शाखा या संवर्गातील प्राचार्य व महाराष्ट्र शिक्षण सेवा शिक्षण सक्षमीकरण शाखा गट ब या संवर्गातील अधिव्याख्याता या पदावर नियुक्ती देण्यात आलेल्या या अधिकाऱ्यांना एकूणच वित्त विभागाच्या संदर्भाधीन दिनांक 2/2/2024 रोजीच्या या शासन निर्णयातील तरतुदी पूर्ण करीत असल्यामुळे महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण नियम 1984 व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम 1998 व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यात येत आहे. महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ शिक्षण सक्षमीकरण शाखा या संवर्गातील प्राचार्य या पदावर नियुक्त या ठिकाणी दिलेले अधिकारी. बघा, अधिकाऱ्यांचे नाव, मूळ संवर्ग आणि अर्ज प्राप्त दिनांक या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. कशा पद्धतीने या ठिकाणी त्यांचे नावं आहेत, अधिकाऱ्यांचे नाव, मूळ संवर्ग आणि अर्ज प्राप्त दिनांक अशा पद्धतीने यादी दिलेला आहे. बघा, वरील अधिकाऱ्यांनी जुनी निवृत्ती वेतन योजना व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय हे विहित मुदतीत सादर केलेला आहे. वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 2/2/2024 नुसार वरील विवरण पत्रात नमूद केलेल्या अधिकाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण नियम 1984 व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यात येत आहे. चौथा आहे, उक्त विवरण पत्रातील अधिकाऱ्यांना जुनी जुनी निवृत्ती वेतन योजना व अनुषंगिक नियम लागू करण्यात येत असल्यामुळे त्यांचे नव्याने भविष्य निर्वाह निधी म्हणजे GPF खाते हे तात्काळ उघडण्यात यावे. तसेच वरील अधिकाऱ्यांचे राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली म्हणजे NPS मधील खाते बंद करून त्यातील त्यांच्या हिश्श्याची रक्कम देय अनुदेय व्याजासह संबंधिताच्या नव्याने उघडण्यात आलेल्या या भविष्य निर्वाह निधी खात्यात जमा करावी. पाचवा आहे, सद्यस्थितीत कार्यरत तसेच सेवानिवृत्त प्राचार्य आणि अधिव्याख्याता यांना जुनी निवृत्ती वेतन योजना व अनुषंगिक नियम लागू करण्याबाबत संदर्भ क्रमांक 2 येथील या शासन परिपत्रकान्वये वित्त विभागाने विहित केलेल्या या कार्यपद्धतीनुसार कार्यवाही देखील करण्यात यावी आणि या अनुषंगाने आवश्यक त्या कार्यवाहीकरिता संबंधित जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांचे प्राचार्य यांना आहरण व संवितरण अधिकारी व नियंत्रक अधिकारी म्हणून प्राधिकृत करण्यात येत आहे. सातवा आहे, सदर शासन आदेश महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक या ठिकाणी असा आहे. हा शासन आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून निर्गमित करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने ज्ञानेश्वर आव्हाड, कार्यासन अधिकारी, महाराष्ट्र शासन. प्रती देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण म्हणजे जुनी पेन्शन म्हणजे Old Pension योजना लागू करण्याबाबत अखेर GR काल दिनांक 28/4/2025 रोजी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.